समृद्धी महामार्ग म्हटलं की अनेकाच्या अंगावर काटा येतो, कारण की समृद्धी महामार्गावर अनेक अपघात घडलेले आहेत. अनेक अपघाताचे सत्र जे आहे ते वाढतच चाललेलं आहे. मग याच समृद्धी महामार्गावर युपीचा ट्रक चालक कसा देवदूत ठरलेला आहे आणि समृद्धी महामार्गावर त्या कुटुंबाने ब्रेक घेतला होता. ब्रेक घेतल्यानंतर त्या कुटुंबासोबत असं काय घडलं, तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. तुम्ही सुद्धा त्यानंतर समृद्धी महामार्गावर त्या कुटुंबाने ब्रेक घेतल्यानंतर आणि युपीच्या ट्रक चालकाने जे काही केलं ते बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा त्याचं कौतुक कराल. समृद्धी महामार्गावर लाखो लोक प्रवास करत असतात. समृद्धी महामार्ग कुठल्या ना कुठल्या तरी विषयात तो चर्चेत येतच असतो. मग या कुटुंबासोबत या हायवेवरती, या महामार्गावरती काय घडलं ते आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. या घटनेमध्ये मोहम्मद शबीर नावाचा जो युपीचा ट्रक चालक होता त्याने अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्याचं हे कर्तव्य बघून तुम्ही सुद्धा त्याचं कौतुक कराल. अमरावती जिल्ह्यातील मंगरुळ चवाळा हद्दीत समृद्धी महामार्गावर ही थरारक घटना घडलेली आहे. आता हा जो मोहम्मद शबीर नावाचा जो ट्रक चालक होता तो कसा देवदूत ठरला पहा. मोहम्मद शबीर नावाचा जो ट्रक चालक होता तो नेहमी या समृद्धी महामार्गावरून प्रवास करत असायचा. संपूर्ण महामार्ग जो होता, समृद्धी महामार्ग जो होता तो त्याच्या डोळ्याखाली होता, म्हणजे त्याला संपूर्ण महामार्ग जो होता तो माहिती होता. नेहमीप्रमाणे तो समृद्धी महामार्गावरून जात होता, परंतु त्याला पुढे असं काही दिसेल असं त्याला त्याच्या आयुष्यात कधी वाटलंही नसेल, कारण की त्याच्यासोबत सुद्धा हे पहिल्यांदाच घडलं होतं. तो समृद्धी महामार्गावरून जात होता, परंतु त्याच्या पुढे एक त्याला मुलगी दिसली. आता ही मुलगी केवळ तीन वर्षाची होती, खूप लहान ही मुलगी होती आणि त्याला ट्रक चालकाला मग आश्चर्याचा धक्का बसला. मोहम्मद शबीर सुद्धा गोंधळात पडला की ही मुलगी समृद्धी महामार्गावर एकटीच काय करत आहे, तिचे आई वडील कुठे आहेत असा प्रश्न त्याला पडला. त्याला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला, त्याच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली, कारण की समृद्धी महामार्गावर तीन वर्षाची मुलगी आणि तेही एकटी, कोणालाही धक्का बसवू शकतो, कोणाच्याही पायाखालची जमीन सरकू शकते. मोहम्मद शबीर नावाच्या ट्रक चालकाने मग आपली ट्रक साईडला घेतली आणि त्यानंतर तो त्या मुलीच्या जवळ गेला. मुलीचे रडून रडून अगदी हाल झाले होते. मग या मुलीसोबत असं काय घडलं होतं ते पुढे पोलिसांनी शोधूनच काढलं. परंतु या मोहम्मद शबीर नावाचा जो ट्रक चालक होता त्याने काय केलं की त्या मुलीला उचलून आपल्या कडेवरती घेतलं आणि त्यानंतर तिला शांत करण्याचा त्याने प्रयत्न केला.
मग त्याने मुलीला पोलिसांच्या स्वाधीन करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे त्याच्या लक्षात आलं की आता आपण मुलीला पोलिसांकडेच देऊयात. त्या मुलीला ताब्यात घेऊन सुरक्षेसाठी तिला मंगरुळ चवाळा ठाण्यात आणून दाखल केले. म्हणजे पोलिसांकडे त्याने दाखल केले. पोलिसांना आश्चर्याचा धक्का बसला जेव्हा त्याने सांगितलं की ही मुलगी, तीन वर्षाची मुलगी जी आहे ती एकटीच समृद्धी महामार्गावर होती, तिच्यासोबत काहीही घडलं असतं. परंतु ट्रक चालक म्हणाला की मला ते दिसताच मी लगेच ट्रकमधून उतरलो आणि त्या मुलीला आपल्याकडे घेतले आणि तुमच्याकडे स्वाधीन करण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी मुलीची विचारपूस आता करायला सुरुवात केली. तिला काहीच बोलता येत नव्हते, तिला तिचे नावही नीट सांगता येत नव्हते, कारण ती फक्त तीन वर्षाची होती. आता घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी परिसरात आसपासच्या गावामध्ये मुलीच्या पालकांचा शोध घेण्याचा निर्णय घेतला. म्हणजे आता पोलिसांनी असं ठरवलं की हिच्या तर पालकांचा, आईवडिलांचा शोध घ्यावाच लागेल आणि यामागचं जे सत्य आहे, रहस्य आहे ते पुढे आलेलं आहे. मग सोबतच गुन्हे शाखेचे पथकही मदतीला होते. चिमुकलीचा फोटो पोलिसांनी सोशल मीडियावरती व्हायरल केला. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की असे कुठले आईवडील असतील की ते तिला, एखाद्या मुलीला समृद्धी महामार्गावर सोडतील. आता तिच्यासोबत, मुलीसोबत आणि आईवडिलांनी काय केलं हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते बाहेर आलं. आता मग पोलिसांनी परिसरातील टोल नाक्यावर कर्मचाऱ्यांना फोटो दाखवून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. पोलीस शिवानी टोल नाक्यावर शोध घेत असताना आता एक इसम जो होता, म्हणजे एक व्यक्ती जो होता, मुलीबाबत चौकशी करताना दिसला. त्याला पोलिसांनी फोटो दाखवून मंगरुळ चवाळा पोलीस ठाण्यात आणले. म्हणजे जवळच एक व्यक्ती होता, तो मुली हरवल्याची चौकशी करत होता, मुलीबाबत चौकशी करताना दिसला. आता पोलिसांना खात्री पटली की हाच कदाचित तो व्यक्ती असावा. फोटो दाखवून मंगरुळ चवाळला त्या व्यक्तीला ठाण्यात आणले गेले, पोलीस ठाण्यात आणले गेले. मुलीला बघून ती मुलगी रुद्राक्षी असल्याचं वडिलांनी सांगितलं. म्हणजे रुद्राक्षी नावाची ती मुलगी होती. तिला पाहताच वडील म्हणाले की हो, ही माझीच मुलगी आहे, रुद्राक्षी असं तिचं नाव आहे असं वडिलांनी सांगितलं. आता पोलिसांनी सांगितलं की मग या मुलीसोबत काय घडलं ते लवकर सांगा, कारण ही मुलगी समृद्धी महामार्गावर एकटीच होती आणि जर तो युपीचा ट्रक चालक जर आला नसता तर या मुलीसोबत काय घडलं असतं. त्यामुळे लवकर पटापट सांगा की या मुलीसोबत तुम्ही काय केलं आणि काय घडलेलं आहे. आता वडिलांनी सांगण्यास सुरुवात केली, साहेब आम्ही मुद्दाम केलेलं नाही, हे चुकून घडलेलं आहे. मग पोलिसांनी विचारलं की मग नक्की यामध्ये काय घडलं हे सविस्तर तुम्हाला सांगावंच लागेल, कारण की तुमच्यावर केससुद्धा होऊ शकते, यामागचं सत्य हे आम्हाला समजलंच पाहिजे असं पोलिसांनी त्यांना विचारलेलं आहे. मग आई वडील जे होते आणि वडील जे होते त्यांनी ते सांगण्यास सुरुवात केली. त्यांनी सांगितलं की साहेब, आम्ही दोन वाहनातून नातेवाईक संभाजीनगर येथून वर्धा येथे जात होतो.
आता सर्वजण आम्ही गाडीने प्रवास करत होतो. आता समृद्धी महामार्गावर काय झालं की लघुशंकेसाठी सर्वजण थांबले होते. लघुशंकेसाठी थांबले असताना त्यानंतर दोन्ही वाहने वर्धाकडे निघाली होती, परंतु खाली उतरलेल्या रुद्राक्षी ही रस्त्यातच राहून गेली. ती राहून गेल्याने पालकांनी तिचा शोध सुरू करण्यास सुरू केली होती. म्हणजे आम्ही तिचा शोध सुरू करण्यास सुरुवात केली होती. लघुशंकेसाठी आम्ही सर्वजण उतरलो, परंतु ती कधी खाली उतरली हे कोणाच्याच लक्षात आलं नाही. आम्ही खूप अस्वस्थ झालो होतो, आम्ही अक्षरशः रडकुंडीला आलो होतो असे आईवडिलांनी सांगितले. परंतु आम्ही तिचा शोध घेण्यास सुरुवात केली. मग योगायोगाने तुम्ही भेटला आणि त्यानंतर सर्व काही ठीक झालं. आता जिल्हा बालविकास अधिकारी अभिजित ठाकरे व श्रीमती छाया मुकाडे यांच्या मदतीने पोलिसांनी चिमुकलीस वडील म्हणजे शुभम पवार व आई राधिका पवार यांच्या स्वाधीन केले आणि त्यानंतर अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून अश्रू थांबेनात. त्या मुलीला पाहताच, रुद्राक्षीला पाहताच अक्षरशः आई वडिलांना रडू कोसळलं, कारण की त्या मुलीसोबत, रुद्राक्षीसोबत अत्यंत भयंकर घटना घडली असती. जर तो युपीचा ट्रक चालक देवदूत बनला नसता तर भयंकर अशी घटना तिच्यासोबत घडलेली अस घडली असती. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आणि युपीचा जो ट्रक चालक देवदूत ठरलेला आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. कारण अशा घटना समृद्धी महामार्गावर ॲक्सिडेंटच्या घटना तर घडतच असतात, परंतु ही वेगळीच घटना घडली. फक्त आणि फक्त आईवडिलांच्या त्या चुकीमुळे ही घटना घडलेली आहे. तर त्या ट्रक चालकाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.